मैं कहना चाहता हूँ कि मराठी मेरी मातृभूमि, मेरी माँ माँ है, तो उत्तर भारत मेरी मौसी है. और एक बार माँ मर गई तो चलेगा, लेकिन मौसी मरना नहीं चाहिए, क्योंकि मौसी ज्यादा प्यार कर.
लाचार रे लाचार, अरे लाज वाटू द्या. मतांसाठी इतक्या खालच्या पातळी जाल? आप मराठी भाषा ही आपली आई आहे, ही आपली मातृभाषा आहे. हिंदी भाषिकांची मतं मिळण्यासाठी आपल्या आईला देखील तुम्ही मारून टाकाल? अरे तुम्ही उद्धव साहेबांसोबत गद्दारी केलीच होती, पण आज तुम्ही महाराष्ट्रासोबत देखील गद्दारी केली. लाज वाटू द्या. शिंदे सेनेच्या या आमदारांना लाज वाटली पाहिजे. अरे काय बोलत आहात, कशासाठी बोलत आहात याचं तरी भान ठेवा. इतक्या खालच्या पातळीला जाऊन तुम्ही बोलताय. मराठी माणसांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. बघा यांची नियत काय आहे. यांना मराठी भाषेपेक्षा, मराठी भाषेच्या स्वाभिमानापेक्षा आपली मतांची तिजोरी जास्त प्यारी आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ठामपणे सांगितलं होतं की हो, बाबरी जर माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला त्याचा अभिमान आहे. हे बोलताना बाळासाहेबांनी मतांचा विचार केला नव्हता, तर आपल्या भावनांचा विचार केला होता. पण हे इतके लाचार की हे मराठी माणसाच्या भावना देखील जपू शकत नाही, त्याची काळजी घेऊ शकत नाही. शेवटी लाचार ते लाचारच असतात. आणि म्हणून मराठी माणसाने आपली एकजूट आता दाखवली पाहिजे आणि ठाकरेंच्या बाजूने ठामपणे उभं राहिलं पाहिजे आणि या गद्दारांना यांची खरी जागा दाखवून दिली पाहिजे. जय महाराष्ट्र.